नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला गवारीची भाजी बनवून दाखवणार आहे. ही गवारीची भाजी करायला सोपी आणि चवदार आहे. तर आता आपण सुरुवात करू. इथे मी गवारीच्या शिरा काढून तुकडे करून घेतलेत. टोमॅटो घेतलेत, कांदा घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, कोथिंबीर घेतलं आहे आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी टोप गरम करायला ठेवला आहे. 2 चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तेल गरम झाले, अर्धी चमचा मोहरी टाकले, अर्धा चमचा जिरं टाकते. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडायला लागली. 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक मी कुटून घेतले ते टाकते. त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजलाय, अर्धा चमचा हळद टाकते, 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. 2 टमाटे कापून घेतले ते टाकते. आपण सगळं मिक्स करून घेऊया. गवारी मी 2 पाण्याने चांगले धुवून घेतले स्वच्छपणे, ते टाकते बघा. चवीपुरतं मीठ टाकते. हे शेंगदाण्याचं कूट आहे तो टाकला. थोडी कोथिंबीर टाकते बघा. हे सगळे मिक्स करून घेऊया आपण. एक वाटी पाणी टाकते बघा मी. झाकण ठेवून एक 10 मिनटं गवारीची भाजी शिजवून घ्यायची. मध्ये 5 मिनिटांनी झाल्यानंतर झाकण उघडून बघायचं, भाजी करपणार नाही याची काळजी घ्यायची. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. 10 मिनटं झालेत, झाकण उघडून बघूया भाजी आपली शिजली का. बघा गवारीची भाजी मस्तपैकी आपली झाली सुकी. अशी गवारीची सुकी भाजी छान लागते गरम ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर. हे बघा भाजी शिजली. वरून थोडी कोथिंबीर टाकते.
अशी गवारीची सुकी भाजी ज्वारीच्या भाकरीवर, बाजरीच्या भाकरीवर छान लागते, टेस्ट लागते, चवदार लागते. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला, युजफुल वाटला तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.